युवकांचा बेरोजगारीचा प्रश्न, महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आणि शहरातील रस्ते वाहतूक असे अनेक विषय या दैनंदिन समस्या सोडवण्यासाठी मी कपिल सूर्यवंशी अपक्ष उमेदवार म्हणून विधानसभेसाठी अर्ज भरलेला आहे. माझी निशाणी नारळाची बाग असून या निवडणुकीत मला प्रचंड मताने विजयी करा, असे आवाहन त्यांनी मतदारांना माध्यमांद्वारे केले आहे.
Patrolling that over by over.
Suryavanshi.
जय शिवराय, जय भीमराय. मी कपिल राजाभाऊ सूर्यवंशी 138 कल्याण पश्चिम विधानसभा निवडणुकीमध्ये एक लोकप्रिय युवा उमेदवार म्हणून उभा आहे. आज सर्वप्रथम कल्याण पश्चिममध्ये जो मोठ्या प्रमाणात प्रश्न निर्माण झालेला आहे तो युवांचा बेरोजगारीचा संदर्भात, तसेच NRC कामगारांचा जो प्रश्न आहे तो वर्षानुवर्ष देखील रखडलेला आहे, तो देखील आपण विधानसभेमध्ये मांडणार. त्याचबरोबर महिलांचा सुरक्षिततेचा प्रश्न असो किंवा कल्याणमधील वाहतुकीचा प्रश्न असो, हे सर्व आपण मुद्दे विधानसभेमध्ये मांडू हे निश्चितच. त्याचप्रमाणे इतर काही मुद्दे असतील ते आपण विधानसभेमध्ये निश्चित प्रमाणात लोकांच्या समजुतीने आपण घेऊया त्या गोष्टी. माझी निशाणी नारळाची बाग आहे आणि बटन क्रमांक 12 आहे. हे सर्वांनी बहुमतांनी मला निवडून द्या ही आपणास विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी मंगेश कोट. आम्ही कल्याण पश्चिममधून उमेदवार असले कपिल राजा भाऊ सूर्यवंशी हे आमचे उमेदवार कल्याण पश्चिमचे. त्यांना आम्ही जेवढे कल्याण पश्चिमचे युवक आहोत आणि आमचा त्यांना पाठिंबा आहे. Because आता या काळात आम्ही 10 वर्षापासून बघतो की कोणीही निवडून आला तर कोणी कुठं जात नाही किंवा आणि असे युवा नेता असले आपल्या पाठी तर आपल्या कल्याणचा थोडा उज्ज्वल भविष्याची आपल्याला थोडी अपेक्षा आहे, म्हणून आम्ही हे युवा नेता म्हणून त्यांना प्रेझेंट केलेलं आहे. आणि आम्हाला वाटतो की युवा जर कोणी असला तर ते चांगले काम करतील आणि भविष्यात चांगला भविष्य, आता जसं डिजिटल इंडिया आलेलं आहे, असं भरपूर गोष्टी आलेल्या आहेत, तसं आपल्याला टेक्निकली पण सपोर्ट युवांचा भेटतो तर पुढची फ्युचरची जी आपली पिढी असेल ती भविष्याला 5 वर्ष वाया जाणार नाही असं वाटतं आम्हाला, फील आहे, म्हणून आम्ही त्यांना सपोर्ट करतो.
Bureau report, Kalyan, KTV news. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.